काय द्यायचं आता? कशाला द्यायचं खायला? काय द्यायचं खायला? काय द्यायचं खायला? आता मी तर कसला बदलाय, मला काय गाडी ना बॉडी अंगाची काडी, काय गाडी ना बॉडी अंगाची काडी. काडी दिसती माझी? काडी दिसती का? दिसती बाबा बाबा. नंतर प्रभू श्री रामचंद्र भगवानला खायला काय दिलं? आता तुम्ही कथा खायला तुम्ही सांगायचं बोले ना. हा तर नाही का जंगलातून नाही का शबरी बोर तोडायची आणि नाही का त्याची आंबट आहे ना खाऊन फेकून द्यायची. काय करायची? खाऊन फेकून द्यायची. आणि ते गोड आहेत ना एका टोकरीमध्ये ठेवायची. कुठे ठेवायची? टोकरीमध्ये ठेवायची. आणि ठेवल्याच्यानंतर तेच बोर प्रभू श्री रामचंद्र भगवानला खायला दिले. प्रभू श्री रामचंद्र भगवाननी खाल्ले, पण लक्ष्मण भैयांनी नाही खाल्ले. रसा हातात घेतलं, हा छी, विषय संपला. काय झालं? विषय संपला. नंतर नाही का प्रभू श्री रामचंद्र भगवाननी खाल्ले, त्यांना गोड कस काय लागले सांगा ना. प्रभू श्री रामचंद्र भगवान शबरीमाच्या अंतःकरणातली गोडी लागत होते, म्हणून नाही का ते बोर गोड लागत होते. एकदा जर एकदा जर आपल्या भक्तांच्या अंतःकरणातली गोडी, अंतःकरणातला भाव पाहिला तर तो आपला काय बनतो? तो आपला सोयरा बनतो.
देव सोयरा सोयरा देव सोयरा दिनाचा. देव कुणाचा सोयरा झाला? देव नामदेव महाराजांचा सोयरा झाला. कुणाचा सोयरा झाला? देव संतांचा सोयरा झाला. देव भक्तांचा सोयरा झाला. अजून कुणाचा झाला? कुणाचा झाला? तुझा. अजून कोणाचा? माझं नाव. अजून कुणाचा झाला? माझा झाला आणि त्यांचा झाला. आणि अजून कुणाचा झाला? नामदेव महाराजांचा झाला.
महाराज, ही काय पोर घ्याय ना आमची, आपण बी लगेच लग्न जमवलं.
विठाला विठाला विठाला. हो, देव नामदेव महाराजांचा सोहळा झाला आणि मामा बनला, लग्न जमलं. आणि अजून कोणाचा सोहळा झाला? ध्रुव बाळाचा सोहळा झाला. कोणाचा सोहळा झाला? ध्रुव बाळाचा सोहळा झाला. तेव्हा ध्रुव बाळा नाही का त्याच्या पप्पाच्या मांडीवर बसत होतो ना, तेव्हा सावत्र आईचा मुलगा नाही का पप्पाच्या मांडीवर बसला होता. आणि नाही का ती सावत्र आहे ना ध्रुव बाळाला ढकलून देते बसू नये म्हणून, कारण ती तिची स्वातीली आई होती. आता स्वातीली आई म्हणू लागली, तू आहे ना आता तू भगवंत भगवंताच्या मांडीवर बस, कारण हे माझा बाळ आहे ना माझ्या म्हणजे माझ्या नवऱ्याच्या मांडीवर बसलाय, जस काय तुझ्या पप्पाच मुलगा. नंतर ते तपस्या करू लागला एका जंगलात जाऊन. पाच वर्ष ध्रुव बाळ नाही का ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणू लागला म्हणू लागला म्हणू लागला. आणि देव तिथं प्रगट झाला आणि नाही का ध्रुव बाळ बसिलं, ध्रुव बाळाला मांडीवर बसिलं आणि नाही का आकाशाचा तारा बनला सगळ्यात मोठा है ना, बरोबर आहे ना? ध्रुव तारा. आपुल्याच वैभवे शृंगारवे निर्मळे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.